जय भीम. बंधू आणि भगिनींनो, आपल्या देशाला संविधान मिळून आज 75वा संविधान दिन देशामध्ये साजरा केला जात आहे. त्या निमित्ताने आपल्याजवळ चार शब्द बोलावेसे वाटतात. त्याबद्दल मी आपल्यासमोर संविधानाच्या बाबत थोडक्यात माहिती पुरवून संविधानावरती मी जी कविता लिहिलेली आहे त्या कविताचं सुद्धा मी वाचन करणार आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष झालेली आहेत आणि 75वा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. संविधान देशाला तयार करून दिलं पाहिजे, यासाठी स्वातंत्र्याच्या अगोदर ब्रिटिशांनी एक अट घातली होती की पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या देशाचं संविधान तयार करा, आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देतो. त्या संविधानाबाबत पंडित जवाहरलाल नेहरू आणि गांधीजींनी सांगितल्याप्रमाणे, बोलल्याप्रमाणे आपल्या देशातील असणारे बॅरिस्टर, महापंडित, विचारवंत लोकांशी चर्चा केली गेली. त्यामध्ये भारतीय संविधान तयार करण्याकरिता पंडित नेहरू यांनी प्रथम जबाबदारी स्वीकारली. पंडित जवाहरलाल नेहरूंनी जे संविधानाचा मसुदा जो तयार केला होता तो अयोग्य होता, त्यामुळे तो मसुदा नाकारण्यात आला. त्यानंतर बॅरिस्टर जयकर आणि बॅरिस्टर सप्रू यांना विचारणा करण्यात आली की तुम्ही संविधान लिहिणार का? त्यावेळी त्यांनी स्पष्ट नकार दिला की आम्हाला ते लिहिता येणार नाही. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू हे ऑस्ट्रेलियामध्ये गेले आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान जेनिंग यांच्याशी चर्चा केली की आमच्या देशाचं संविधान तुम्ही तयार करून द्यावं. त्यावेळी जेनिंगने सरळ त्यांना सांगितलं की भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विद्वान पंडित असताना तुम्ही माझ्याकडे कशा आलात? तुमच्या देशाचं संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच लिहून देतील, तर तुम्ही त्यांना सांगावे. परत पंडितजी भारतामध्ये आले आणि ते गांधीजींना भेटायला गेले. त्यावेळी गांधीजींनी नेहरूंना प्रश्न केला की संविधान तयार झालं का? त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले, बापू, संविधानासाठी लिहिण्यासाठी प्रयत्न केले परंतु कोणी तयार होत नाही. त्यावेळी गांधीजी म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगा, ते संविधान तयार करतील. यानंतर पंडितजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले की आंबेडकर, तुम्ही संविधान लिहा. ती जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारली. राष्ट्राचे राष्ट्रपती प्रसाद म्हणाले, आंबेडकर तुम्ही संविधान लिहा. बाबासाहेबांनी ती जबाबदारी संविधान लिहिण्याची घेतली. त्यामध्ये आंबेडकरांच्या बरोबर घटना मसुदा समितीसाठी 7 लोकांची एक कमिटी बनवली. त्या 7 लोकांमध्ये घटना समितीमध्ये Alladi Iyengar, K Munshi, Iyengar Syed Saadulla, BN Mittal, DP Khaitan आणि नंतर आलेले टी कृष्णाचारी अशा 7 लोकांची एक कमिटी मसुदा तयार केली. आणि या कमिटीचे चेअरमन म्हणून, अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या 7 लोकांनी घटना तयार करण्यासाठी, मसुदा तयारसाठी करण्याकरिता कोणतेच प्रयत्न त्यांनी केले नाहीत. त्याच्यामध्ये 2 सदस्य परदेशात गेले, दोघे आजारी पडले आणि काही सरकारी कामामध्ये गुंतले होते. सर्व जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती आली. दिला शब्द प्रामाणिकपणे पाळला पाहिजे आणि या देशाचं संविधान तयार केलं पाहिजे हे बाबासाहेबांनी मनाशी ठरवून रात्रंदिवस आजारी असताना आंबेडकर रात्रंदिवस जागून या देशाचं संविधान त्यांनी तयार केलं. संविधान तयार करण्याकरिता त्यांना 2 वर्ष 11 महिने 17 दिवस लागले आणि आजारी असताना सुद्धा त्यांनी ते तयार करून शेवटी डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू यांना 19 नोव्हेंबर 1950 रोजी संविधान अर्पण केलं. हे संविधान देशाला अर्पण करीत असताना सर्व मान्यवर काँग्रेसचे मोठे मोठे नेते संसदमध्ये बसलेले होते. सभागृहामध्ये असताना बाबासाहेबांनी ते संविधान राष्ट्रपती प्रसाद यांना दिलं, त्यांनी ते स्वीकारलं. सगळ्यांनी त्यावेळेला टाळ्यांचा गजर केला, बाबासाहेबांचा आभार मानले सर्वांनी. परंतु त्या उपस्थितामध्ये राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद त्यावेळी असे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजारी असताना सुद्धा रात्रंदिवस जागून त्यांनी या देशाचं संविधान तयार केलं आणि आपल्याला अर्पण केलेलं आहे. त्यांचे आभार मानाविषयी कमी होईल अशा प्रकारचे त्यांनी बाबासाहेबांच्या बद्दल म्हणाले. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय MC Chagla असे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी संपूर्ण भारताचे नेते मानतो. डॉक्टर आंबेडकर हे संपूर्ण जगात संविधान कायद्याचे विशेष तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. अशा प्रकारची बाबासाहेबांच्या बद्दल MC छगलांनी वाहवा केली. आज देशाला 75 वर्ष होत आहेत. भारतीय संविधान हे घराघरामध्ये गेलं पाहिजे आणि या संविधानाचे घटनाकार कोण आहेत, संविधान लिहिलं कोणी, याच्याबद्दल सुद्धा भारतीय देशामध्ये याची कल्पना आली पाहिजे. परंतु गेल्या काही वर्षामध्ये देशामध्ये अशा प्रकारचा अपप्रचार चालू झाला, ते म्हणजे भारतीय संसदमध्ये असलेले खासदार, मंत्री म्हणू लागले की संविधान डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलंच नाही, संविधान लिहिणारे दुसरे लोक होते आमचे, आंबेडकरांनी संविधान लिहिलं नाही. अशा प्रकारचा अपप्रचार या लोकांनी चालू केला आणि म्हणू लागले की हे संविधान परदेशातलं आहे, फक्त तेथे इथे देशाला अर्पण केलेलं आहे. मला या ठिकाणी असं म्हणायचं आहे टीकाकारांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान देशाला दिलं, तर नुसतं बाबासाहेबांनी संविधान लिहिलं कसं, तर जगातील असणारी जी 18 राज्य होती ते संविधानावरती चालतात, अशा राज्यांचा, राष्ट्रांच्या संविधानाचा बाबासाहेबांनी सखोल अभ्यास केला. अभ्यास केला आणि त्या अभ्यास करूनच बाबासाहेबांनी जे अमूल्य असं या देशाला पोषक, देशाला लाभदायक, देशातील जनतेला कोणत्याही प्रकारचा अपाय होणार नाही, देशातील जनतेला संरक्षण मिळेल, अशा पद्धतीचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाला अर्पण केलं. तर या संविधानाबद्दल मी एक छोटीशी कविता लिहिलेली आहे, ती कविता आपल्या समोर तिचं वाचन करीत आहे. कवितेचं नाव आहे संविधान. 75वा संविधान दिन अमृत महोत्सव हा देशात भारतीय पातळीवरती, राजकीय पातळीवरती साजरा होत आहे. हे जे संविधान आहे याच्यामध्ये मी जी काही काव्यरचना केलेली आहे ती सर्वसाधारण संविधानाबद्दलच लिहिलेली आहे. संविधान, संविधान, संविधान.
माझ्या भीमबाबांनी केलं दान. संविधान संविधान माझ्या भीमबाबांनी केलं दान. भारताचे लिहिले बाबांनी संविधान. भारताचे लिहिलं बाबांनी संविधान. भीम बाबा आमचा विश्व विद्वान. भीम बाबा आमचा विश्व विद्वान. संविधान लिहिण्यासाठी काही लोकांच्याकडे नेहरूंनी विचारणा केली. त्यावेळी मुद्दाम मी या ठिकाणी जे काही शब्दप्रयोग केलेले आहेत, बॅरिस्टर पंडितांनी लिहिण्यास घेतले संविधान. बॅरिस्टर पंडितांनी लिहिण्यास घेतले संविधान, नाही कुणास जमले लिहिण्यास संविधान. देशातील पंडित, बॅरिस्टर अशा लोकांनी संविधान लिहिण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना ते लिहिण्यास जमलं नाही. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजारी असताना सुद्धा रात्रंदिवस जागुनी भीमराजानं, मी बाबासाहेबांना भीमराजा म्हटलंय, खरोखर या संविधानाचे ते राजेच होते. रात्रंदिवस जागुनी भीमराजाने लिहिलं संविधान. 26 नोव्हेंबर 1950 रोजी देशाला अर्पण केलं संविधान. बाबासाहेबांनी संविधान लिहायला घेतलं त्यावेळेला 2 वर्ष 11 महिने 17 दिवस लागले आणि ते पूर्ण झाल्यावर 26 नोव्हेंबर 1950 रोजी देशाला अर्पण केलं. बाबा आमचे विद्वान पंडित, बाबा आमचे विद्वान पंडित, समता स्वातंत्र्य दिलं संविधानात. समता स्वातंत्र्य दिलं संविधानात. आंबेडकर महाबुद्धिवान, आंबेडकर महाबुद्धिवान, संविधानाने भारताला केलं महाबलवान. डॉक्टर आंबेडकर महाबुद्धिवान, संविधानानं भारताला केलं महाबलवान. मनोहरा बाबासाहेबांच्या लेखणीने केली कमाल.
लेखक काय बोलतोय? मनोहरा, बाबासाहेबांच्या लेखणीने केली कमाल. भीमराजानं, घटनाकारानं देशाला दान केलं संविधान. भीमराजानं, घटनाकारानं देशाला दान केलं संविधान. देशाला दान केलं संविधान. संविधान, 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 माझ्या भीमानं केलं दान. माझी कविता तुम्ही ऐकलीत त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद.